आमदार आपल्या दारी उपक्रमात आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांची प्रभाग क्रमांक 17मधील जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. NANDED दक्षिण विधानसभा क्षेत्रातील आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी NANDED जिल्ह्यातील प्रथमच आमदार आपल्या दारी उपक्रम सुरू केला असून त्या अनुषंगानं NANDED वाघाळा शहर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 17मधील नागरिक व्यापारी यांच्या हनुमानपेठ भागातील मारवाडी धर्मशाळा येथे समस्या जाणून घेतल्या व त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे महानगर अध्यक्ष तुलजेश यादव यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
काय चौथा दिवस आहे, काय सांगाल?
NANDED शहरामध्ये आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतोय. त्यामागचा एकच उद्देश आहे, जनतेमध्ये जाऊन जनतेचे जे काही प्रश्न आहेत, जनतेच्या जे काही अडीअडचणी आहेत ते आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन समजून घेऊन त्या भागामध्ये जाऊन त्या भागातल्या अडचणी काय आहेत, त्या भागामध्ये किती लोकांना प्रॉब्लेम आहे, अनेक समस्यांचा पाढा या ठिकाणी जनता वाचताना आपण स्वतः या ठिकाणी पाहिलेला आहे. आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसातली आमची चौथी बैठक या ठिकाणी आम्ही वजिराबाद भागामध्ये घेतलेली आहे आणि अनेक भागामध्ये प्रत्येक वार्डामध्ये तीन चार तीन चार बैठका आमच्या व्हायला लागल्या आहेत आणि अनेक भागामध्ये स्वच्छतेचा मोठ्या प्रमाणामध्ये अभाव आहे, नालीची समस्या आहे, ड्रेनेजचा पाण्याची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, स्वच्छतेचा मोठा अभाव आहे. अनेक समस्या, अनेक भागामध्ये लाईट नाही आहे, अनेक भागामध्ये पिण्यासारखं पाणी नाही आहे, त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी नळाला जातो. अशा अनेक समस्या शहरामध्ये उद्भवलेल्या आहेत आणि मी प्रत्यक्षात आम्ही सर्व पदाधिकारी आणि आम्ही विचार केला, आपल्याला लोकांनी मतदान देऊन निवडून दिलेलं आहे. नुसतं मतदान घेऊन आपण आपल्या तुऱ्यात न राहता आपण जनतेतले माणसं आहोत, आपण जनतेत गेलं पाहिजे. जे काही सामान्य जनता आहे ते आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मी स्वतः त्यांच्याकडे जाऊन त्या भागामध्ये जातो, त्यांच्या स्वतः त्यांना विचारतो, त्यांच्या अडीअडचणी विचारतो आणि जे काही अडीअडचणी सोडवण्याचं काम आम्ही निश्चित आमच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. अनेक समस्या महानगर क्षेत्रामध्ये आहेत आणि आमचा दौरा झाल्याच्या नंतर एक उच्चस्तरीय बैठक, जेणेकरून वार्ड ऑफिसरपासून ते पूर्ण उपायुक्त, कमिशनर यांची जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक मी बोलवणार आहे आणि जे काही समस्या NANDED शहरामध्ये उद्भवलेली आहे, NANDED दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये, ते सोडवण्याचं काम निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये करू असं आम्ही जनतेमध्ये जाऊन लोकांना सांगतो.